उमेदवार Rajesh Patil असतील आणि जे स्थानिक प्रश्न आहेत ते शेतकऱ्यांचे असतील, मच्छीमारांचे असतील, आदिवासी बांधवांचे असतील, वाढवण बंदराला कडाडून विरोध करणारा आपला एकच पक्ष होता. बाकी सगळ्यांनी बोटचेपी धोरण घेतले. मी ज्यावेळी मी सांगितलं त्याप्रमाणे पालकमंत्री, जेएनपीटीचे एम डी सिटी साहेब यांनी मीटिंग घेतलेली, कलेक्टर वगैरे सगळे तिथे, त्यावेळी आम्ही विरोध केलेला आपल्या पक्षांनी.
तुमचा विरोध कायम असणार आहे,
आता ही गोष्ट मी दोन महिन्यापूर्वीची सांगतो.
कारण चर्चा अशी आहे की वाढवण बंदरामध्ये तुम्ही विरोध जर नाही केला तर तुमचे तीन आमदार आहेत तर कुठेतरी वाढवण बंदर होऊ शकतो आणि स्थानिकांना पण नको.
मी काय बोललो,
top ten Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. अखेरीस बहुजन विकास आघाडीने लोकसभा निवडणुकीत Rajesh Patil यांना उमेदवारी जाहीर केली. Hitendra Thakur यांनी पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांना ही माहिती दिली. एकीकडे Hitendra Thakur यांनी Rajesh Patil यांची उमेदवारी जाहीर केली, परंतु कुठे ना कुठेतरी पत्रकार परिषद घेताना Hitendra Thakur यांच्या चेहऱ्यावरती चिंता होती. आता ही चिंता कसली होती याचं खुद्द कारण हितेंद्र ठाकूरच देऊ शकतात. येणाऱ्या काळामध्ये तीन तारखेला जय्यत तयारीत प्रचंड कार्यकर्त्यांच्या गर्दीत Rajesh Patil यांच्या उमेदवारीचा अर्ज भरणार असंही ते म्हणाले. त्याचबरोबर सर्वाधिक मुद्दा गाजला तो वाढवण बंदराचा आणि या वाढवण बंदराला Hitendra Thakur आणि बहुजन विकास आघाडीच्या तिन्ही आमदारांचा विरोध आहे असंही ते म्हणाले. पेशा कायद्याबद्दल देखील ते बोलले. पाहूया या सर्व विषयावरती Hitendra Thakur यांची तिखट प्रतिक्रिया. पाहूया या सर्व विषयावरती Hitendra Thakur नेमकं काय म्हणाले.
पाटील असतील, उमेदवार Rajesh Patil असतील आणि जे स्थानिक प्रश्न आहेत ते शेतकऱ्यांचे असतील, मच्छीमारांचे असतील, आदिवासी बांधवांचे असतील किंवा नागरी विभागातले, मग प्रवास अमुक तमुक या सगळ्या गोष्टी घेऊन आपण लढणार. आता फेरी भाईंदर टू वसई चालू केली, लवकरच आम्ही नारंगी टू सफाळा अशी चालू करू. म्हणजे पाईपलाईन मध्ये आहे, फक्त फ्लोटिंग जेटी करायची आहे तिकडे, तिला दोन तीन महिन्यात होईल. आणि याचबरोबर जे काही आमचे सगळ्या समाजाचे प्रश्न आहेत त्यांना प्राधान्य दिले जाईल.
कुछ मजबूरियां रहती है, इसलिए आज जल्दी जल्दी में फॉर्म भर दिया.
क्या मजबूरी है?
कुछ स्ट्रेटेजी रहती है.
पण महाविकास आघाडीनं अगोदरच सांगितलं होता, दोन महिना अगोदर शरद पवार साहेबांनी की ही ही जी सीट आहे ती आम्ही बहुजन विकास आघाडीच्या हितेंद्र ठाकूरांसाठी सोडतो. मग त्यावेळेला तुम्ही हा निर्णय का नाही घेतला? कदाचित महाविकासमध्ये असता तर तुमचा विजय सोपा झाला असता.
असं कधी बोललेलं ती मला माहित नाही.
नाशिकच्या एका सभेमध्ये बोलले होते.
मला माहित नाही ती काय.
तुमच्याशी काय महाविकास आघाडीच्या नेत्याची आधी काय चर्चा होती का?
मागे अधिवेशनाच्या पवार साहेबांची बोलणं झालेलं नाही.
आता चिन्हाबाबत तुमची काय भूमिका असणार आहे? चिन्ह शिटीच असेल की दुसरं चिन्ह असेल?
काय मिळेल ती मिळेल ते, त्याच्याबद्दल जास्त विचार नाही करायचा. सोशल मीडियाच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत इमिजिएट पोहोचता येते.
सोबत होते, काँग्रेस होती, राष्ट्रवादी होती. आता तसं चित्र दिसत नाही. मग आता कोणी कोणत्याशी तुमच्याशी चर्चा चालू आहे का, सुरू आहे का? कारण बघितलं तर त्रिशंकू लढत आहेच, दोन पक्ष फुटले. मग तुमची भूमिका काय असणार? कारण तुमची महत्वाची भूमिका ठरणार आहे पालघरमध्ये.
आम्ही आमच्या ताकदीवर लढणार.
वाढवण बंदराला स्थानिकांचा विरोध आहे, त्याच्यामध्ये तुमची भूमिका काय आहे?
मी जे जे एन पी टीचे एम डी सिटी साहेब, आपले आदरणीय पालकमंत्री चव्हाण साहेब आणि सगळे आमदार खासदार, तर त्या मीटिंगमध्ये वाढवण बंदराला कडाडून विरोध करणारा आपला एकच पक्ष होता. बाकी सगळ्यांनी बोटचेपी धोरण घेतले.
तो मुद्दा जो आहे तो निवडणुकीत महत्वाचा मुद्दा असणार.
आम्ही आम्ही ज्यावेळी मी सांगितलं त्याप्रमाणे पालकमंत्री, जे एन पी टीचे एम डी सिटी साहेब यांनी मीटिंग घेतलेली, कलेक्टर वगैरे सगळे तिथे. त्यावेळी आम्ही विरोध केलेला आपल्या पक्षांनी.
तुमचा विरोध कायम असणार आहे?
आता ही गोष्ट मी दोन महिन्यापूर्वीची सांगतो.
कारण चर्चा अशी आहे की वाढवण बंदरामध्ये तुम्ही विरोध जर नाही केला तर तुमचे तर कुठेतरी वाढवण बंदर होऊ शकतो आणि स्थानिकांना तो नकोय.
मी काय बोललो दोन महिन्यापूर्वी, त्यावेळी इलेक्शनचं काय नव्हतं. त्या तिकडूनची कृती समिती आणि अन्य लोक मदतीच्या अपेक्षेने मला भेटलेली. त्यांना मी सांगितलेलं, तांडेल वगैरे जे काय आहेत ती मंडळी यंगस्टर, त्यांना मी सांगितलेलं आम्ही तुमच्या बरोबर आहे आणि तो विरोध मी या मीटिंगमध्ये पालकमंत्र्यांच्या दाखवला.
बहुजन विकास आघाडीने अखेरीस Rajesh Patil यांना पालघर लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं.
Hitendra Thakur यांच्या चेहऱ्यावरती चिंता नेमकी कसली होती? हितेंद्र ठाकूरांवरती ईडीचा दबाव आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कालांतराने आपल्याला मिळतीलच. परंतु कुठे ना कुठेतरी पालघर लोकसभा निवडणूक चौरंगी होणार हे मात्र खरं आहे. आपल्याला सर्वांना या विषयावरती काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top ten Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top ten Maharashtra news, Vasai Virar.